समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara Latur या राष्ट्रीय महामार्गाचं काम दहा वर्षांपासून एम एस आर डी ही हैदराबाद येथील कंपनी करत आहे. या कंपनीचे महाराष्ट्रातील अनेक रस्त्यांची कामे पूर्ण केली आहेत. मात्र सातारा ते लातूर या राज्य महामार्ग क्रमांक एकशे एक्केचाळीस रस्त्याचं काम अनेक ठिकाणी अपूर्ण आहे. या मार्गावरील म्हसवड ते पंढरपूर रस्त्याचं काम आगामी आषाढी वारीपर्यंत पूर्ण होणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. या रस्त्यावरील माण तालुक्यातील म्हसवड हद्दीतील करंजवडा पूल, माणगंगा नदीवरील पूल आणि धुळदेव येथील पुलाची कामे रस्ते गेले दहा वर्षांपासून रखडले. पंढरीच्या वाटेवरील रखडलेली कामे अपघाताला कारणीभूत होत आहे. आजपर्यंत नऊ जणांना या अपूर्ण रस्त्यामुळे आणि पुलामुळे जीव गमवावा लागलाय. फलटणच्या पालखी मार्गाची पाहणी होऊन दुरुस्ती होते, मग म्हसवडच्या हद्दीतील तीन पुलांचं काम का होत नाही वा दुरुस्ती का होत नाही, असा सवाल वारकरी मंडळींकडून होत आहे. या मार्गावरून सातारा, सांगली, पुणे जिल्ह्यातील जवळजवळ सत्तरच्या आसपास पालख्या वारीसाठी जातात. या प्रकरणी माण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी अपूर्ण पुलाच्या कामाबद्दल ठेकेदारांना जाब विचारावा, तसेच जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी यांनी मौन सोडून ठोस भूमिका घेण्याची गरज आहे. तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांनी या कामात लक्ष घालावे अशी मागणी वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांनी केलाय. तसेच आषाढी वारीपर्यंत काम पूर्ण न झाल्यास वारकऱ्यांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांवर महाराष्ट्र शासनाला एक कळकळीची विनंती आहे. जशा पद्धतीने आपण आळंदी आणि पंढरपूरच्या पालखी मार्गावर लक्ष देतात, तशा विशेष करून आपण काही कामं सरकारी योजनेतून फार चांगली केलेली आहेत. त्यातील सातारा पंढरपूर रस्ता हा चांगला झाला, पण म्हसवड ते पंढरपूर ह्या रस्त्याचं काम अत्यंत अपार अपुरं आहे. त्यामुळे वारकऱ्यांना फार त्रास होतो. त्या मार्गावरून ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचा पालखी सोहळा, सेवागिरी महाराजांचा पालखी सोहळा आणि अन्य वारकरी चालत जातात, त्यामुळे त्यांना त्रास होतोय. त्याचबरोबर पंढरपूर पाटण रस्ता जो आहे त्या रस्त्याला दिघंची मौद या ठिकाणी दोन तीन किलोमीटर रस्ता हा अपुरा ठेवल्यामुळं सार्वजनिक वनीकरणाच्या जागेमध्ये फार त्रास होतो. वारकऱ्यांच्या भावना विचारात घेता सरकारनं ताबडतोब ह्या रस्त्याचा पालखी सोहळा आषाढीच्या अगोदर हे काम पूर्ण करावं ही विनंती राहील. आणि त्याचबरोबर जर समजा आपण ते काम करणार तर आम्हाला वारकऱ्यांच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, एवढं बोलतो. रामकृष्ण, जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी एल के सरतापे आणि गणेश घारगे, म्हसवड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.